अरे बघा कसा झाडावर चाललाय. कुठं जाता येते तुला? बस बस, ट्राय कर, ट्राय कर ना. येते येते, कर. आहे का? फक्त पाठीमागं लुटगळू नको म्हणजे बस झालं. येतोय तर मी बसले होते गेल्या टायमी. आता मी बसले होते एवढी. नाही नाही, याच्यावरच बसले होते म्हणून मी तुला ट्राय करायला सांगितलंय. चला संतोष भाऊ आता कोशिश करणार त्याच्यावर बसायची. संतोष भाऊ लुंडकळू नका म्हणजे बस झालं. हा, तुमचे भाऊ गेले होते. हा, आम्ही दोघं बी जाऊन बसलो होतो. काय करा पण जाऊन बसा. संतोष भाऊ ट्राय तर करायला त्याच्यावर बसायची, बघू आता त्यांना बसता येतंय तर. अरे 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 अरे, मी जाऊन बसले होते संतोष भाऊ त्याच्यावर. याच्यावर जाऊन बसले होते. किती बी ट्राय करायला लागलेत पण त्याला काय जमत. चौकून गोलाय देऊ, कुठून बी गेला तरी तुम्हाला तसंच आहे. हा, अरे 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 अरे, जाता येत नाही म्हणल्यावर काय कामाचं. आता आम्ही जाऊन बसलो. हा, मला अयो. आता आता नाही जाता येणार, आता ढोली झाले ना. पहिले बारीक होते म्हणून तेव्हा गेले होते. तुमच्या भावाने मला पहिले गुळ होते ना तेव्हा मी थोडे बारीक होते, आता जरा जाड झाले. आता कसं जाता येईल सांगा बरं. तरी मी गेलते हो संतोष भाऊ याच्यावर. तुमच्या भावाने घातलं होतं पण इथं गेलते मी याच्यावर. आता नाही जाता येणार. तुम्ही जाऊन दाखवा ना एकदा. हा, 5 रुपये तुम्हाला बक्षीस. अरे बाबा, जरा हात.
आला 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 आला.
संतोष भाऊ वरती गेलेला आहे तो.
मला खाली नका घेऊ म्हणजे.
ए, हात. हाय. संतोष भाऊ लुटकाला ना, आपण दोघं बी असं लुटकत ना. आम्ही दोघं निर्धार ना आता माझ्या चेहरा तर दिसू दे ना. कुठून गेला? आम्ही दोघंही वरती गेलेलो आहे, अंजलीला हरेला आहे. कसं भारी वाटायला लागलंय. हा? बस. ए, थांबा, गुंडून गळण, थांबा. फोटो काढा एक चांगला असा. हा, येतोय का?
या ना, या वरती. बरं थांबा, मी उतरते का? हा हा, एक एकाचा फोटो काढणार आहे आम्ही, तोपर्यंत थोडी विश्रांती तुम्हाला. चला, आता उतरायची तर वांदे तर कशी उतरू? म्हणजे माझ्या पायात दुखत आहे. एक इकडून तिकडून पाहिजे मुरगळून. हा? अरे बाप, काय झणका बसलाय पायाला. जे वरती जाऊन दाखवून बच्चा पार्टी मधून त्याला
हा
लगेच न्यायचं वरती, वरती जाऊन दाखवायचं.
मारू. अरे
10 रुपये प्राइज वाढली, 20 रुपये प्राइज वाढली, 20 रुपये प्राइज 20 रुपये.
अरे
अंकल सगळं आहे.
अरे
आर्या गेलेला आहे. 20 रुपये, आर्याचे 20 रुपये.
हे घ्या.
प्रणय, जोर. आर्यानी पहिल्यांदा खरं म्हणत आर्यानी नंबर मारला, कोणालाच नाही जात, आर्याला जात. तिला चढू द्यायचं होतं ना. फोटो काढा, फोटो काढा तिचा.
फोटो.
अगं मम्मी, अक्षर ते वाले बघ, ते छोट. मला 20 रुपये भेटले.
मला घाम यायला.
अरे
आर्याने परत एकदा ट्राय करायला. प्रणय आलेला आहे. No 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 no, yeah, very good. Santosh भाऊ पाठीमागे खेळते, चिटिंग करते, चिटिंग. ठेवता बरे जाऊ शकत नाही. आर्या, आर्या कस काय जातोय खरं एवढं? हा
त्याला त्याला माहित झालं एकदा.
हा, जा आता संतोष भाऊ, आता संतोष भाऊ पळत येणार.
अरे सर,
आरू, तू साईडला वय.
थांब रे प्रणय. ए सर, कसं उतरा.
हा हा, संतोष भाऊ पळत या. जोर लगा के, हा, जोर लगा के. ए बघा, अरे
अरे
संतोष भाऊ पण जिंकलेले आहेत.
50
50 रुपये संतोष भाऊ साठी. ओ, ते लहान आलेत म्हणून त्याच्यासाठी 20 रुपये, तुम्हाला 50 रुपये कसे?
अरे बाप, 5 रुपये मग.
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये. हा,
बस का?
बापो.
हा.
नाही, भरोसा आहे तुझ्यावर. Go, you can do it.
एक फोटो नाही काढ द्यायला येणे. मग तुम्ही. अरे बापरे, अरे चला ना समोर.
बस झालं आता, चला तिकडे जायचंय आपल्याला. आर्या सहजच जाते आता, आर्याला माहित झालंय कसं जायचंय म्हणून.
इकडे या.
चला, एवढे प्रयत्न करून ही दोघ जण या डोळ्याच्यावर गेले डोळ्यावर. संतोष भाऊ आणि आर्या आलं तर काय जमलं नाही. मी जाऊन आले पण सपोर्ट घेतला होता संतोष भाऊचा. आता बघू आपण वरती पुढे पुढे जाऊन काय काय आहे तर.